नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील तलवाडा या गावामध्ये आहोत. तलवाडा अ, ग्रामपंचायत गेवराई तालुक्यामध्ये मोठी ग्रामपंचायत आहे. या ठिकाणी एकूण सतराची बॉडी आहे आणि या बॉडीमध्ये एकूण बा बारा महिला सदस्य आहेत आणि या तलवाडा गावची जी सरपंच आहेत त्या देखील महिला आहेत. आणि गेल्या सात आठ महिन्यापासून तलवाडा ग्रामपंचायत अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे. नेमक्या या ग्रामस्थांच्या काय अडचणी आहेत, सरपंच या ठिकाणी काम करतात का, ग्रामसेवक या ठिकाणी उपस्थित राहतात का, लोकांच्या अडीअडचणी सोडविल्या जातात का आणि काय ग्रामस्थांच्या प्रमुख अडचणी आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत, आपण प्रत्यक्षात त्या लोकांकडून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा अगोदर.
सुनीता संजय गेल.
राहणार कुठाले तुम्ही?
तलवाडा.
बरं, काय आपली अडचण आहे तलवाड्यामध्ये?
पाणीच नाही सर, पाऊस काळा असून दहा दहा पंधरा पंधरा दिवस पाणी नाही. महिलांनी कसं आणायचं पाणी, कुठून आणायचं पाणी? नळाला सुविधा इतकी असून पाणी सुटत नाही, मग काय करायचं नेमकं? मग कोणाला बोलायचं आम्ही? सरपंच ऐकून घेत नाही, सरपंच जाग्यावर नसतात, ग्रामसेवक साहेब असते तर पंधरा पंधरा दिवस ते हजे हजेरीवर नसतात, मग कोणाला सांगायचं आम्ही, कोणाला बोलायचं नेमकं? मग ह्या दिवसात हे हाल तर उन्हाळ्यात किती हाल असतील आमचे? हां,
मग सध्या पाणी कुठून उपलब्ध केलं जाते?
कशाचं विहिरीवर डोक्यावरून आणतो आम्ही, हापशीन हापशीने हापसून आणतो पाणी आम्ही, नाही तर टँकर आलं कुठलं तर विकत घेतो मग.
बरं, तलवाड्याला तर अगोदरच्या जुन्या दोन पाईपलाईन आहेत आणि त्या चांगल्या परिस्थितीमध्ये आहेत, मग पाणी कशामुळे उपलब्ध नाही आपल्याला?
काय येत नाही आता आम्हाला काय माहिती, आम्हाला माहीत नाही ना ते सर. आम्ही ते विचारलं तर म्हणते जास्त शहाणे झाले का, जास्त पुढचं बोलायला लागले का, तुम्हाला काय बोलायची गरज आहे? मग आम्ही का कोणाला बोलायचं नेमकं? हं?
तुम्ही भेटले का सरपंचांना, भेटले का?
अहो मागं दोन म आज एक वर्ष झालं मरणाचा दांगडू केला होता इथं, ग्रामसेवक ते कोणीच नाही आले त्यावेळेस.
मग सध्याचे जे ग्रामसेवक आहेत रुजू तलवाड्याला, त्यांचा कसं काय कार्यभार?
आता का रे बघ, भेटच नाही तर, येतच नाहीत ते, तर काय भेट होणार मग? गेवराईला ज्याला माहिती तिथं ते जागेवर जाऊन भेटतेत, सह्या घेतात. आम्ही कुठं जायचं महिलांनी? आम्हाला कोणी ते ग्रामपंचायतच्या बॉडीचे लोक सांगत नाही की इथंही ग्रामसेवक तिथंही ग्रामसेवक, आम्हाला कोणी सांगतच नाही ना. त्याच्यामुळे आम्ही नेमकं कुठं जायचं महिलांनी हे सांगा तुम्ही आम्हाला.
कार्यालय सुरू असते का ग्रामपंचायतचं? कार्यालय तर खूप मोठं दिसतंय, नवीन इमारत दिसते.
त्यांचे ते नोकर वर्ग ते असतात, मग ते काय करणार आहेत? झाडून पुसून घेणार ते लोक काय करणार आहेत? ते काय करू शकत नाहीत ना.
बरं, आता मग आता काय निर्णय काय आहे तुमचा शेवट?
आम्ही आता ग्रामपंचायतीवर मोर्चा आणणार आहे आम्ही. आम्ही एक दोन दिवस बघणार आहे आणि गावातल्या पूर्ण महिला इथं आणणार आहे, हंडा मोर्चा आणणार आहे आम्ही.
प्रमुख मागणी पाण्याचीच आहे आपली.
पाण्याची, पाणी, रस्ते, नाल्या काहीच नाही ना सर. चला सर तुम्हाला आमच्या गल्ली दाखवते मी. मग
मच्छर आहे, डासावर आले.
आपण प्रत्यक्षात पूर्ण गल्लीत बी फिरणार आहेत, पण आणखी आपल्या काय मागण्या आहेत की त्या ग्रामपंचायत आपल्याला पोहोचू शकत नाही?
बाबा मागण्या लय काही सर आमच्या, पण आम्हाला रो रस्ता, नाली, पाणी हे पहिलं पाहिजे आम्हाला. महिलांच्या मागण्या काय असतात तेच. आम्ही कुठलं बिल मागत नाही, कुठले पैसे मागत नाही, कुणाला काही मागत नाही, कुणाला हिशोब विचारित नाही, आम्हाला एवढंच पाहिजे.
अ, सरपंच कधी असतात का कार्यालयामध्ये बसलेले?
आता इथं त्यांच्या महिला आहे सरपंच, हत्ते साहेब विष्णू हत्ते असतात, महिला आहे ना सरपंच आमची.
आपण महिला कधी येतात का ग्रामपंचायत?
नाही, त्या मलाच म्हणल्या गेल्या वेळेस का मावशी तुम्ही कुठल्या म्हणून मला विचारलं त्यांनी सरपंचाने, मावशी तुम्ही कुठल्या? तर मी म्हणलं खालच्या गल्लीकडची मारुडी नाही मी, तुम्ही मला ओळखलं नाही का? मग मतदान मागायला महिला माहिती असते त्यांना, आणि काही सुविधाला तर म्हणतात मावशी कुठल्या.
अ, गावामध्ये कधी ग्रामसभा होती का आपली?
ग्रामसभा होती पण तेच मचाळा चालू होतो. ह्यांनी काही विचारलं का भांडणं, त्यांनी काही विचारलं का भांडणं होते, मग काय. आणि ग्रामसभा जे बोलले ते तर आज सुविधा झालीच नाही.
अ, तुमचं काय नाव?
माझं नाव सय्यद गालेब अली, तलवाडा.
राहणार कुठले? बरं बरं. काय आपली प्रमुख मागणी काय अशी की तलवाडा ग्रामपंचायत ही गेल्या वर्षभरापासून चर्चेचा विषय बनलेला आहे?
तलवाड्यामध्ये आ आजपर्यंत महिलांना खूप त्रास आहे. पाणी नाही गावामध्ये, सुविधा नाही, रोडची सोय, ड्रेनेज लाईन नाही, काम होत नाही गावामध्ये. अनेक अडचणी गावामध्ये. गावामध्ये से वारंवार लोक ग्रामपंचायतीमध्ये तक्रार करतात, यांची नुसतं तक्रार घेतल्या जाते, अंमलबजावणी होत नाही. कोणी याच्याकडे दुर्लक्ष करते, ते मध्ये कुठं जायचं मग तिथे जा, का काम होणार नाही. तुम्हाला ह्यांचे याचे गोंधळ, त्याचे ग्रामसभा घेतली, याची गोंधळ, त्याची गोंधळ, काम होत नाही ग्रामपंचायतीमध्ये. अनेक बिलं येतात, उची उचलून खातात, काम होत नाही. अनेक नागरिक, गावातले नागरिक इतके कंटाळले, ते मात्र गावात विकास होणार कदा, कधी होणार आहे? हे विचित्र गावात असा प वातावरण निर्माण झालेलं आहे. गावातलं जेव्हा काम होतात, गावातले विकास होतात, विकास नुसतं नाव आहे, विकास होत नाही गावामध्ये. नुसतं नाव आहे, विकास झाला, हे इतकी निधी आली, तितकी निधी आली, हे गावाला इतकं काम केलं, त्या गावात इतकी ड्रेनेज लाईन केली, काहीही काम झाले नाही गावामध्ये. नुसतं नाळ्या पा, इतके मच्छर, इतके ढास, इतके इतके लोक आजारी पडून राहिले, यांच्याकडे कुणीही पाहत नाही. गावामध्ये नुसतं नुसतं चिखली गुडघ्यात चिखल जायचं काम कुणी, महिलांना पाणी भेटत नाही, लाईट भेटत नाही. गावामध्ये अनेक प्रश्न आहे. नुसतं निधी येते, घेतेत, खातात, ग्रामसेवक राहत नाही गावामध्ये, काम होत नाही का आणि काम होत का नाही ते मध्ये जात मग काय करायचं करा, मग कुणी करायची.
अ, ग्रामपंचायतचा कारभार कोण पाहते आता या?
आता सध्या विष्णू हत्ते पाहत आहे, सरपंच ते पती आहे, ते काम करीत नाही.
ते कोण आहे सरपंचाचे, कोण आहे ते?
नुसतं काम वारंवार नुसतं कसं हे असतं माहिती आहे का, गावातले अनेक काम असतात, काम का करायचं का काम कोणी करायला पाहिजे. अनेक नागरिक अर्ज देतात, अर्ज घेतात, फेकून देतात, अर्ज घेतात, पुढे अंमलबजावणी होत नाही त्याची.
बरं, या ठिकाणचा जो शासकीय कर्मचारी म्हणजे ग्रामसेवक असतो, ग्रामसेवकाविषयी आपलं काय मत आहे?
ग्रामसेवकावर नुसतं दबाव आहे. ग्रामपंचायत ग्राम ग्रामसेवक काही काम करू शकत नाही, ग्राम पुढे पुढे जाऊ शकत नाही ना, तिच्या पूर्ण दबाव आहे. मना मोकळ्या मनाने काम करू शकत नाही. अनेक बिलं आले तर नुसतं उचलून खायचे.
तुम्ही बोलणार?
नाव सांगा आपलं.
मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष बोलतो आहे की जर सौदागर तलवाडाचा रहिवासी आहे. अनेक समस्यांनी ही ग्रामपंचायत त्रासलेली आहे. लोकाला पाणी नाही, रस्ते नाही, लाईट नाही. ग्रामसेवक वीस पंचवीस दिवस येत नाही. आज आपण विचारलं ते काय म्हणले, मी आठ दिवसापासून नव्हतं आलो, तर आज आलेलं आहे. ह्यांचे सह्यासुद्धा होते रहिवासीवर. ह्यांचे सह्या कोण करते ह्यांच्या गैर हजेरीत? हां, आज बोगस काम देवी तांड्याचं झालं, ते वीस लाखाचं काम चालू आहे. मी ह्याच्यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर एक सदस्यपती आहे एक आपलं ग्रामपंचायतचं, त्यांनी माझ्यावर असा आरोप केला की मी व्याजाने पैसे वाटीतं, माझे दोन नंबरचे धंदे आहेत, मी वाळू चालितं, मी लोकांच्या मुटके मुळीतं, मी त्याच्यावर आता मानहानीचा गुन्हा दाखल करणार आहे पोलीस स्टेशन तलवाडा येथे. हे असे आमचे मागणे आहेत. अजून
गावामध्ये असा काय विकास झाला नाही आणि त्या ग्रामस्थांना त्याच्या अडचणी येतात?
विकास होतच नाही. नुसता विकास कुठं कागदावर होतं. एखादा काम केलं का ते दाखवतात विकास म्हणून. साडेतीन चार वर्ष होत आले विकासाच्या नावाने बोंबा बोंबे. साडे पावणे तीन लाख पावणे तीन कोटी रुपये यांनी ह्या ग्रामपंचायतीने उचलले. यांना हिशोब मागितला तर सरपंचपती लोकांना शिवीगाळ करतो, लोकांना दबाव टाकीत. आज महिला बारा महिला ह्या ग्रामपंचायतचे निवडून आलेले, ह्याच्यात महिला राज आहे ह्या ग्रामपंचायतमध्ये. पण हे पूर्ण कारभार पती सरपंचपती हे हाकतोय.
आपण पाहत आहोत हे तलवाडा येथील ग्रामपंचायतचं कार्यालय आहे आणि या ग्रामपंचायत समोरच या ग्रामस्थ इथील ग्रामस्थ आहेत. त्यांच्या काय अडीअडचणी आहेत, त्यांना काय ग्रामपंचायतने सुविधा दिल्या पाहिजेत, आपण ते प्रत्यक्षात त्यांच्याकडून जाणून घेत आहोत. या ठिकाणी शिवसेनेचे तालुका उपाध्यक्ष शेख रफिक भाई या ठिकाणी आहेत आणि ते तलवाडा या गावचे रहिवासी आहेत. रफिक भाई, गेल्या वर्षभरापासून तलवाडा ग्रामपंचायत हे बीड जिल्ह्यामध्ये चर्चेत विषय बनलेला आहे. नेमक्या काय अडचणी आहेत तलवाडा ग्रामपंचायतच्या माध्यमातून?
तलवाडा ग्रामपंचायत अडचणी अशा आहेत का सगळ्या अडचणी, बिगर अडचणी एक बी नाही, अशा अडचणी कोणी नाही. रस्ता नाही, पाणी नाही, नाली नाही, सफाई नाही, काहीच नाही. हे सरपंच उठतो डायरेक्ट आपलं कुठं जातो पंचायत समितीला बिलं काढण्यात. ग्रामसेवक येत नाही वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस. याला जबाबदार कोण आहे? हे ग्रामपंचायत जबाबदार आहे ना. हां, बरोबर आहे की नाही? इथं रस्ते नाही, तुम्ही बघा तिकडे फिर कचरा सगळा त्याचा पडलेला आहे, पाणी नाही. ती महिला आली तिथं आता पंचवीस दिवस झाले आज कंप्लीट, आज पाणी आलं समजा.
महिना झालं पाणी नाही.
पंचवीस एक एक महिना पाणी येत नाही समजा. यांना सांगणार कोणी आहे का नाही गावात? ह्याच्यामुळं आम्ही यांना जोडो मारो आंदोलन करणार आहे आता येणाऱ्या काळात.
बरं, या सरपंच ग्रामपंचायतचे सरपंच महिला आहेत का कोण आहे?
महिला आहे सरपंच.
आणि कामकाज कोण पाहते ग्रामपंचायतचं?
त्यांचे पती पाहतात. हो, मग त्यांचं बघू ना आता येणाऱ्या काळात बघू, त्यांना उत्तर द्यावं लागणार आता. कोणत्या तरी माध्यमातून काय का सामाजिक कार्यकर्त्याला धरून, गावाला धरून समजा एक एक मोठं आंदोलन तयार करावं लागणार आता.
मग त्यांना बघू आता कोणते बिलं कोणते कसे काढले काय काढले ते बघा आता आपलं काम आहे ते आता.
गावचा विकास ग्रामपंचायतच्या माध्यमातून हा ग्रामसेवक महत्त्वाचा घटक असतो. ग्रामसेवकविषयी काय मत आहे आपलं?
ग्रामसेवक आणि सरपंच पती हे दोघे सारखेच आहेत. ते ग्रामसेवकही तसाच आणि ते सरपंच पतीही तसंच. इथं काय त्यांचं ते लक्ष नाही, काय नाही. यायचं आपलं दहा मिनटं थांबायचं, इथं काय एक दोन सह्या मारा त्यांच्या काय बिलावर असते तर लगेच आपलं न्यायचं. पाणी नाही, काहीच नाही, रस्ता नाही. तुम्ही गावात चला, तुम्ही बघा रस्ते आहेत का, नाल्या सफाई आहे का काय आहे. वर्षभर झाले तर नाल्या सफाई नाही अजून.
अतिक्रमणाचा मुद्दा माझा ए, बोल राखील कोणी बोल, चल त्याला विचारू आता किती दिवस बोलत तू बोलायचं असेल तर बोला, कुणाला बोलायचं?
कोण बोलणार? या अ,
आतलं विचार ना.
बोले.
नाही.
तर आता आपण प्रत्यक्षात जी तलवाड्याची जी ग्रामपंचायत आहे, सतरा सदस्य आहेत, सरपंच महिला आहेत, बारा महिला सदस्य आहेत आणि ग्रामपंचायतचा विकास असेल, गावचा विकास करायचा असेल तर या ठिकाणी ग्रामसेवक हा गावचा प्रमुख महत्त्वाचा घटक मानला जात आहे आणि ग्रामसेवक त्यांच्या कॅबिनमध्ये उपस्थित आहेत. साहेब नमस्कार, आपला परिचय सांगा.
मी पाटील पुरुषोत्तम व्यंकटराव, ग्रामविकास.
बरं, तलवाडा ग्रामपंचायतमध्ये काय अशा समस्या आहेत की ग्रामस्थ वैतागलेत त्या समस्याला पाहून?
पाण्याच्या समस्या काही होत्या, त्याच्यामुळे अडचणी होत्या काही समजा, ते आता चालू केलं.
बरं, एक एक महिनाभर पाणी सुटत नाही, याच्या याच्या मागचं काय कारण असावं?
कोणत्या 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 गल्लीमध्ये महिनाभर नाही?
ग्रामसेवक म्हणतात कोणत्या गल्लीत पाणी वेळेवर येत नाही.
साऱ्याच गावात पाणी नाही. कोणत्याही गल्लीत तुम्ही विचारा, कोणत्याही गल्लीत आपण महिलाला विचारू पाणी नाही. मी इथला रहिवासी तलवाड्याचा, मी चार पाच निवेदन दिले, अतिक्रमणाचं एक निवेदन दिलेलं आहे. हे कोणत्याही निवेदनावर आक्षेप हे ॲक्शन घेत नाही, हे फक्त आपलं निवेदन घेतात आणि ठेवून देतात. आज ह्यांना किती दिवस झाले हे बी विचारा. हे मला म्हणले आता आठ दिवस झाले. मी तुम्हाला त्यांची रेकॉर्डिंग ऐकितो. ते पंचवीस ते सव्वीस दिवस झाले ते काय हजार आहे. आज इथं सारे महिला आहे, बारा महिला हे तुम्ही दाखवू शकता इथं. तर ह्यांचे सारे पती आहे इथं. इथं पतीचा राज चालत, महिला राज नाही. ह्याच्यामुळं शासनाने महिलाला आरक्षण देऊ नये, आमची ही एक मागणी आहे. महिला जेव्हा ह्या ग्रामपंचायतमध्ये येऊ शकत नाही, सरपंच जी आहे महिला आहे, ही महिला येऊ शकत नाही तर मग तिने राजीनामा देऊन टाकायला पाहिजे. आज ह्यांना काय बोलले ते हे आपल्याला असे उरफाटे उत्तर देतात.
बरं, दुसरा विषय असा आहे, सध्या मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीची योजना सुरू आहे आणि शाळेतील विद्यार्थ्यांना आपल्या सन्मानपत्रासाठी सहीची गरज पडते. गेल्या अठ्ठावीस दिवसापासून आपण गैरहजर आहेत असे ग्रामस्थ म्हणलेले आहेत. त्या कालावधीमध्ये आपल्या काही बोगस सह्या झालेल्या आहेत, त्याच्यावर काय आपण कारवाई करणार आहात का आता?
बोगस सही कोण केलं हे सिद्ध झालं तर आपण कारवाई करू त्यांच्यावर.
बरं, अठ्ठावीस दिवस गैरहजर राहण्याचं काय कारण असावं आपलं?
अठ्ठावीस दिवस नाही, शनिवार रविवार सुट्टी होती, सोमवार मंगळवार मला दुसऱ्या दोन ग्रामपंचायती आहेत, मी तिथं झालं, इथं पण येतो आहे मी रेग्युलर.
जोरात बोला ऐका.
इथं पण येतो आहे मी रेग्युलर. आज सकाळी आठ वाजता इथं हजर आहे.
धन्यवाद सर.
सरपंच आहे का बघा तिथं.
हे आहे सभागृह, सरपंचासाठी असते हे कॅबिन. मात्र या कार्यालयामध्ये सरपंच उपस्थित नसल्याने अ, कार्यालय बंद आहे. आपण प्रत्यक्षात या ठिकाणी सरपंचाचं कार्यालय पाहू शकतो. अ, सरपंच महिला असल्याने या ठिकाणी अ, या कार्यालयामध्ये सरपंच महिला या ठिकाणी उपस्थित नाहीत. ग्रामस्थांची आक्रमक भूमिका आहे. गावामध्ये प्रमुख जी मागण्या म्हणजे गरज असते प्रमुख अ, समस्येची, त्या सुटल्या नसल्यामुळे या ठिकाणचे ग्रामस्थ सध्या आक्रमक भूमिकेमध्ये आहेत. एक एक महिना गाव ग्रामस्थांना पाणी भेटत नाही. अ, व्यवस्थित रस्ते नसल्याने अ, मच्छर ढास प्रमाण वाढल्यामुळे रोगराईचं प्रमाण या गावामध्ये वाढलेलं आहे. यामुळे येथील नागरिक जे आहेत त्यांनी आक्रमक भूमिका घेऊन अ, लवकरच अ, तलवाडा येथील ग्रामपंचायतवर अ, मोर्चा काढण्याचं त्यांनी ठरविलेलं आहे आणि लवकरच ते अ, जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील यांना निवेदन देऊन ते आता या कार्यालयापुढे अ, आंदोलन करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. या ठिकाणी आपण अ, पाहत आहोत कामकाज सुरू आहे आणि काय कामकाज सुरू आहे आपण त्यांना जाणून घेऊ घेऊयात. एक मिनिट हा, एक मिनिट.
उठा, खुर्ची आले.
बरं, अ, आपलं नाव सांगा.
मी सचिन नाटकर,
आपल्याकडं काय पदभार आहे?
तलवाडा ग्रामपंचायत संगणक ऑपरेटर म्हणून काम करतो मी.
बरं, आता आपल्याकडं काय काय योजना सुरू आहेत ग्रामपंचायतच्या माध्यमातून?
सध्या ते लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरायचं चालू आहे आणि जनरली ग्रामपंचायतीचे जे रेग्युलर कामं ते चालू आहेत. हो.
सरपंच कार्यालयामध्ये उपस्थित असतात का?
नाही, सरपंच असतात कार्यालयामध्ये, पण आता काम असलं की बाकीचं मग थोडंसं बाहेर जातात. आता त्यांच्या मागे समजा काही आता त्यांचे ग्रामपंचायत काही काही विकासाचे काम असेल त्यासाठी कार्यालयात इकडं तिकडं तालुका जिल्ह्याला वगैरे जावं लागतं त्यांना. त्या हिशोबाने इथं जेवढा वेळ देता येईल तेवढं देतात आणि बाकीचं मग नंतर तिकडं जातात ती, असं विषय.
बरं, काही ग्रामस्थांची अशी समस्या आहे की ग्रामपंच जो ग्रामसेवक असतात ते वेळेवर उपस्थित नसतात, त्याच्यामुळं लोकांना सही त्यांची महत्त्वाची असते आणि ती सही ते उपस्थित नसल्यामुळे लोकांनी डुप्लिकेट सह्या करून शिने आपले प्रमाणपत्र तयार केलेले आहेत. असे काय आपल्याला आढळले आहेत का कधी?
नाही नाही, का काय डॉक्युमेंट आपण इथून देतोच आपण, पण आता साहेबांच्या सहीसाठी समजा ती स्वतः घेऊन जातात समजा समजा त्यांच्याकडं. त्यामुळे समजा साहेब जसं मा एका दिवस भेटले नाही किंवा कुठं रजेवर असतील किंवा कामानिमित्त बाहेर गेले असतील तर एखादा बाहेरचे बाहेर तडजोड करतो का नाही ते आम्ही सांगू शकत नाहीत ना. पण तो आम्ही इथून डॉक्युमेंट देतो, सह्या करतात का नाही करतात ते त्याचं वैयक्तिक आहे. परंतु साहेबांना ज्यावेळेस आपण फोन करतो का त्यावेळेस समजा यदा कदाचित कामात असतील तर ते समजा जिथं भेटतील तिथं त्यांची भेट देऊन ते सह्या वगैरे देतात त्यांना.
बरं, दुसरं असं आहे की मुख्यमंत्री म माझी लाडकी बहीण योजना सुरू आहे, ती योजना आत मो मोफत आहे, आपल्याकडून चार्ज स्वीकारला जातो अशी चर्चा आहे बाहेर.
नाही नाही, हे बघा, चर्चा करणं वेगळं आणि बाकीचं बोलणं वेगळं. मला सांगा कोणी केलं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, मी फक्त वीस पंचवीस फॉर्म भरलेत. ते पण विषय असा आहे की ती साईट चालत नाहीत म्हणून मी फॉर्म ही समजा जास्त घेतलेले नाहीत. इथं समोर फॉर्म असतील भरून ठेवलेले, ते फॉर्म तसेच भरून ठेवले, ते लोक पा न्यायला पण आले नाहीत. कारण पावत्या लागतात का नाही मला माहीत नाही, त्याच्या रिसिप्ट पण निघत नाहीत. स्क्रीनशॉट वगैरे भरलाय म्हणून आपण फक्त लोकांना देतो की बाबा तुम्हाला माहितीच तर असावं. आणि ती पावती अंगणवाडीवाल्याला कोणाला तरी द्यावी लागते वाटतं, तर ते त्यांचे ते तिकडे सुपूर्त करतात.
धन्यवाद सर.
चला आता गावात.
या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयासमोर लहुजी साळवे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत दादारावजी रोकडे. अ, रोकडे साहेब, काय ग्रामपंचायतला प्रमुख अशा समस्या आहेत की ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत?
या ठिकाणी तलवाडा ग्रामपंचायतला महिला सरपंच म्हणून आहे, परंतु त्या महिलेचा या ठिकाणी सरपंचपती काहीच अधिकार चालू देत नाहीत. त्यांनी पूर्ण ग्रामपंचायत ही त्यांच्या ताब्यात घेतल्यासारखी केलेलं आहे. त्यांचा इतका मनमानी कारभार चाललेला आहे की ते गावच्या उपसरपंचालासुद्धा ग्रामपंचायतमध्ये लक्ष देऊ देत नाहीत, ग्रामसेवकांनासुद्धा ते लक्ष देऊ देऊ शकत नाहीत. ह्याच्यामुळं असं झालं सर, गावामध्ये रस्ते, नाल्या, पाणी नाही का आणि आरोग्य हे लोकांचं, नागरिकांचं धोक्यात आलेलं आहे. आजपर्यंत त्यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून जेवढ्या काही मूलभूत सुखसुविधासाठी ज्या समित्या नेमलेल्या असतात त्यासुद्धा समित्या त्यांनी आजपर्यंत या ठिकाणी नेमल्या नसल्यामुळे ह्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आणि लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. नळांना आठ आठ दिवस पाणी सुटत नाही. इतक्या महिला बेजार झालेल्या आहेत. गल्लीमध्ये जर गावामध्ये जर तुम्ही गेले तर पिंढऱ्या इतकाला चिखल झालेला आहे. तसल्या चिखलातून त्या महिलांना डोक्यावर घागरीवर पाणी घेऊन जावं लागत असतं. अशी परिस्थिती तलवाड्यामध्ये फक्त सरपंचपती ह्यांच्या नाकर्तेपणामुळे आणि त्यांच्या उदासीनतेमुळे घडून आलेले आहे. कामामध्ये सुद्धा इतका त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. कालच आमचे जिल्हाध्यक्ष ह्यांनी त्या ठिकाणी कामात जाऊन पाहणी केली तर जी खडी वापरायची असती रोडमध्ये तर त्यांनी त्या ठिकाणी जे विहिरीचं खोदलेलं डबर असतं ते डबर नेऊन टाकलं आणि त्याच्यावर नुसतं सारून घेतल्यासारखा रोड देवी तांड्याला बनवलेला आहे. बोगस का नुसते बिले उचलण्यामध्ये दंग. गाव इकडं सगळ्या सुखसुविधापासून वंचित आहे.
नुसते बिलं उचलून राहिले,
पूर्ण तुम्ही गावामध्ये कुठं जा आणि सरपंच पतीबद्दल लोकांना विचारा, त्यांचा इतका आक्रोश त्यांच्या मनामध्ये दडलेला आहे.
मनमानी कारभार.
अशी सध्याची परिस्थिती आहे.
बरं, <clears throat> गावचा विकासाचा म्हणजे मूलभूत पाया म्हणजे ग्रामसेवक असतो. ग्रामसेवकाविषयी काय मत आहे आपलं?
नाही नाही ग्रामसेवक ते त्यांच्या पद्धतीने काम करतात, परंतु उपसरपंचसुद्धा ह्या गावाच्या कामासाठी आणि ग्रामपंचायत सदस्यसुद्धा ह्या गा गावाच्या कामाच्या विकासासाठी ते प्रयत्न करतात, परंतु सरपंच पती यांच्या मनमानी कारभारामुळं ते सुद्धा आता हतबल झालेले आहेत.
फक्त ह्याला एकमेव कारण गावच्या विकासाला खीळ आणण्याचं काम फक्त तलवाडा गावचे सरपंचपती हेच करतात.
बरं, काही ग्रामसभा वगैरे होतात का?
नाही नाही ग्रामसभा होतात, ग्रामसभा वगैरे पूर्ण होतात, परंतु जो काही निर्णय घ्यायचा आणि ज्या काही कामाच्या अंमलबजावण्या करायच्यात हे सरपंच पती हे अंमलबजावण्या चांगल्या कामाच्या करत नाही, तर त्यांना जे काही कामं करायचे असतील त्याच कामाचे ते अंमलबजावणी करतात.
आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहिलेलं आहे, या ठिकाणी ज्या सरपंच आहेत त्या महिला आहेत आणि महिला सरपंच या कार्यालयामध्ये उपस्थित न राहता त्यांचे पती या ठिकाणी उपस्थित राहून या राजकीय म्हणजे विकासाच्या कामामध्ये हस्तक्षेप केल्यामुळे आणि गावामध्ये विकास कामं होत नसल्यामुळे सध्या आक्रमक झालेले आहेत ग्रामस्थ आणि त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या सरपंच पतीच्या विरोधामध्ये आहे. सरपंचाच्या पतीने जो ग्रामपंचायतमध्ये हस्तक्षेप केलेला आहे, त्यांचा जो हस्तक्षेप वाढलेला आहे, कोणालाही न विश्वासात घेता, कोणत्याही सदस्यांना विश्वासात न घेता स्वतःच्या मनमानीला इथले ग्रामस्थ वैतागलेले आहेत. आणि या ठिकाणी वीस वीस बावीस बावीस दिवस ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे पाणी पुरवठा होत असतो तो पाणी पुरवठा होत नसल्यामुळे अक्षरशः महिलांना बाहेरून विहिरीहून पाणी आणायची वेळ आलेली आहे आणि अक्षरशः पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळा होऊन दोन महिने संपत आलेला आहे. जर पावसाळ्यात या तलवाड्यामध्ये जर पाण्याची अशी भीषण टंचाई जर निर्माण होत असेल तर मग उन्हाळ्यामध्ये काय हाल होतील या तलवाडाकरांचे. यामुळे तलवाड्याचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि लवकरच ते तलवाडा ग्रामपंचायतसमोर आंदोलन करण्याच्या तयारीला लागलेले आहेत. मी मुख्य संपादक हुमरे बापूसाहेब, आमचे कॅमेरा आकाश कांबळे. धन्यवाद.